नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आपण आट्याचे समोसे बनवणार आहे. तर साहित्य हे बघून घ्या. पहिले आपण त्याची मसाला तयार करून घेऊया. अर्धा किलो बटाटे घेतले, त्याच्यानंतर एक चम्मच धने घेतले, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच सोप घेतली, थोडीशी हळद आहे आणि थोडे आपले मटर घेतलेले आहे, पण फ्रेश मटन हो मटर होते ते, त्याला आपण उकळून घेतलेले आहे थोडे. कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या आहे. तर आपण आता थोडेसे धने गॅसवर हे करून घ्या, थोडे सवते करून याला जाडसर वाटूया. सोप टाकली आहे याच्यामध्ये मी, थोडे धने टाकले आणि जिरे टाकलेले आहे. आणि हे मसाला हे हे केल्यानंतर याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं थंड झाल्यानंतर. तर आता हे झालेलं आहे. तर याला आपण थोडं बारीक करूया. एक एक अडीचशे ग्रॅम ही आपली पोळ्या करायची कणिक आहे, गव्हाची कणिक आहे. आणि हा याच्यामधला हा अर्धी वाटी रवा आहे. तर याच्यातला वन फोर्थ घेऊया आपण. आणि याच्या मोहनासाठी आपण हे साठ ग्रॅम तेल आहे केलेलं. मी या याच्यामध्ये तूप टाकलेलं नाही आहे, मी तूप कचोरीमध्ये टाकते. तर म्हटलं ह्यावेळेस आपण तेलाचं मोहन हे करूया. तर मग तूप जर टाकायचं असलं तर आपल्याला मग गरम करायची गरज नाही, हलकंसं पाणी केलं तरी होऊन जाते त्याच्यामधलं. याला चांगलं कडक तापून घ्यायचं आणि कडक तापलं की मग त्याच्यामध्ये टाकायचं. आपलं आता हे आटा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये वन फोर्थ हे घेऊया. आणि हा थोडासा याच्यामध्ये हे ओवा टाकूया. तर हे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, तर याच्यात टाकूया.
आता याला हातानं चोळूया. हे असं झालेलं आहे पहा, हे असा हे बांधला गेला पाहिजे. तर असं लक्षात ठेवायचं, एक अडीचशे ग्रॅमला साठ ग्रॅम टाकायचं. कचोरीमधलं पण तेच प्रमाण, कचोरीमध्ये तूप टाकायचं. याला थोडं थोडं पाणी टाकू, एकदम पाणी नाही टाकायचं. आता मसाला तयार करून घेऊन या. आपण हे जिरं, सोप आणि धने घेतले होते, याच्यात टाकलेले आहे मी. थोडासा चवीपुरता कोथिंबीर याच्यात टाकला मी, थोडंसं हलकंसं. मला कढीपत्ता आवडते म्हणून कढीपत्ता टाकलेला आहे आणि थोडंसं चवीपुरता हिंग टाकलेला आहे याच्यात. आणि थोडी हलकीशी ही आपली लसणाची पेस्ट टाकलेली आहे, लसण अद्रकची. त्यानंतर थोड्या मिरच्या चवीपुरत्या आणि थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि हे थोडेसे याच्यामध्ये आपण कांदे टाकलेले आहेत, चांगले वाटतात म्हणून. बरेच जण नाही टाकत, पण मी टाकलेले आहे याच्यामध्ये. मीठ टाकल्यामुळे हे कांदे लवकर शिजून जातात. तर आता याला थोडंसं आपण होऊ द्यायचं. हं. आणि आता हे मटर टाकूया याच्यात, याच्यात टाकूया हे.
हे उकडून घेतले होते बटाटे. त्यानंतर आपण चटणी करूया, हिरवी चटणी. थोडासा पुदिना, थोडासा दाडवा, थोडं दही, थोडा मिरची, एखादा थोडंसं अद्रक आपलं आणि थोडं मीठ चवीपुरतं, थोडं जिरं आहे. आणि आता आपण ही चटणी करायला घेऊया. मसाला तयार झालेला आहे, आता तो थंड होतो, आपण तिथपर्यंत ग्रीन चटणी करायला घेऊया. थोडं जिरं जिरं एक छोटीशी मिरची, कोथिंबीर टाकलेली आहे आणि हा पुदिना घेतलेला आहे, हा थोडासा डाळवा घेतलेला आहे आणि थोडं हे दही घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं आणि साखर टाकूया. हे मीठ टाकलेलं आहे आणि चवीपुरती साखर टाकूया आणि त्याला वाटून घेऊया. तर आता आपला भाजीचा मसाला तयार झालेला आहे आणि आता आपण हे त्याची पाती लाटून घेऊया. तर ही अशी पाती लाटायची आहे त्याची आणि तो त्याच्यामध्ये मसाला भरून घेऊया. पण मैत्रिणींनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला कळत नाही. अर्ध्यात अर्ध्यातून स्किप बिलकुल करायचा नाही, म्हणून पूर्ण बघायचा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि कुठून पाहता ते नक्कीच मला कळवा. तर आता आपण ही पाती लाटलेली आहे आणि आता त्याचं कसं भरायचं तर ते बघून घ्या तुम्ही. तर हे अशी हे करायचं, त्याला कोन चिपकायचे आणि इझी आहे. त्याला आपण तो चिपकवलेला आहे, तर त्याला थोडंसं पाणी वगैरे लावायचं, त्याला अशी मधातून फोल्ड करायची आणि असं हे चिपकून द्यायचं. तर आपला हा समोसा तयार झालेला आहे. आणि आता दुसरा समोसा करूया. असं हे करायचं.
हे अशी फोल्ड मारायची. आणि आता असेच करून घेऊया. घेतलेले आहे, अशी भरून घेतलेले मसाला. आता हे आपण तळून घेऊया. एक मीडियम हे हे ठेवायचे आणि हे विशेषतः मैद्याचे नाही आहे, हे आपले गव्हाच्या आट्याचे केलेले आहे. जितके कढईमध्ये मावेल तितके टाकायचे. हां, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर तसं कळवा आणि कुठून बघता ते सुद्धा कळवा. तर धन्यवाद.